वळूयात पुढच्या बातमीकडे. शक्ती कायदा लागू करण्यासाठी राशपचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये गांधी पुतळ्याजवळ राशपनं आंदोलन केलं. शक्ती कायदा लागू करण्याची राशपनं मागणी केली आहे. मंगळवारी सकाळी 10:30 वाजता ह्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये गांधी पुतळ्याजवळ राशपचं हे आंदोलन सुरू आहे. शक्ती कायदा लागू करण्यासाठी राशपचं हे आंदोलन आहे. मुंबईमध्ये हे आंदोलन सुरू आहे. शक्ती कायदा लागू करण्याची राशपनं मागणी केलेली आहे. सकाळपासूनच या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. महिला देखील ह्या मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. आणि यावर रोहिणी खडसे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं मूक आंदोलन करण्यात येत आहे शक्ती कायद्यासंदर्भात, काय सांगाल?
महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जो शक्ती कायदा मंजूर करण्यात आलेला होता आणि जो आज केंद्र सरकारकडे पाठवून 2 वर्ष झालेली आहेत, तरीही त्या शक्ती कायद्यावरती अजूनही सरकारने काही निर्णय घेतलेला नाही. आमची या माध्यमातून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय की गेल्या महाराष्ट्रामध्ये ज्या अनेक महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होणं अपेक्षित आहे. आज त्यांच्यावरती गृह खात्याचं नियंत्रण असायला हवं, कडक कायदे करणं अपेक्षित आहे. या कडक कायदे करण्यासाठी या शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्यासाठी आज आम्ही हे मूक आंदोलन करतोय.
पण ताई, 3 वर्ष झाले केंद्र सरकारने हा कायदा पाठवला, पण केंद्र सरकारने अद्याप या कायद्याकडे काही लक्ष दिलेले नाही.
महिला अत्याचाराच्या ज्या घटना वाढत आहेत, मला असं वाटतं सरकारचंच या महिला अत्याचाराच्या घटनांवरती आज कुठेही लक्ष देताना ते दिसत नाही आहेत. कारण गृह खात्याचं तुम्ही बघतायत कुठेही पोलीस खात्याचं गृह खात्याचं नियंत्रणच दिसत नाही आहे किंवा आज अपराधी लोकांना त्यांचा भीतीच वाटत नाही आहे, कारण एवढ्या घटना वाढत आहेत. म्हणजे फक्त महिला नाही तर लहान लहान मुलींवरती देखील अत्याचाराच्या घटना आपण बघितलेल्या आहेत आणि हे त्याचसाठी आम्हाला आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना जाग आणण्याचं काम करावं लागतंय.
देवेंद्र फडणवीस.